नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space Marathiवर. तर तुमचे खूप सारे कमेंट्स येत होते आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या व्हिडिओज खाली. तर आपण ऑलरेडी MPW आणि आरोग्य सहाय्यक महिला या दोन महत्त्वाच्या घटकासाठी, त्यासोबत कक्षसेवक कक्षसेविका यांच्यासाठी बॅचेस आणि ई बुक्स आपण इथं रन करत आहोत. आणि तुमच्यासुद्धा भरपूर जास्त डिमांड्स येत होत्या की मॅम स्टाफ नर्स ANM आणि GNMसाठी सुद्धा काहीतरी करा. तर नक्कीच आपण आता तुमच्यासाठी स्पेशली आपला जो सगळ्यात महत्त्वाचा डेटा आहे तर तो घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला एवढा भारी डेटा, एवढा मुद्देसूद डेटा कुठेच आढळणार नाही, कुठेच भेटणार नाही. सगळेच तुम्ही यूट्यूब चॅनल जरी शोधले, यूट्यूबचं महापूर जे काही आहे त्यात जरी तुम्ही डुबकी मारली तरी तुम्हाला ते मिळणार नाही, असा एक क्वालिटी कंटेंट मी घेऊन आलेली आहे. आज आपण GNMचं सिलेबस डिकोड करणार, नंतर आपण ANMचं सुद्धा डिकोड करूयात. तर तुम्हाला तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया माहीत असेल अशी अपेक्षा करते. ANMला 10वी पास आहे, तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही आहे, ठीक आहे. आणि तुमचा कोर्स असणं आणि त्यासोबत तुम्ही नर्सिंग याच्यामध्ये रजिस्ट्रेशन असणं तुमचं गरजेचं आहे. पण इथे ज्यावेळेला तुम्ही GNMचं बघता त्यावेळेला तुमचा 3 वर्षाचा कोर्स आणि त्याच्यासोबत तुमचा 2 वर्षाचा अनुभव सुद्धा गरजेचा आहे. I hope तुम्ही फॉर्म भरलाय तर तुम्हाला ही बेसिक इन्फॉर्मेशन नक्कीच असणार आहे. आपण आता लगेच पुढे जाणार आहोत. बघा, तुम्हा सगळ्यांना हे सुद्धा माहिती असेल की NNMCने, नवी मुंबई महानगरपालिकेने तिचा नवीन सिलेबस प्रत्येक पदासाठी जाहीर केलेला आहे. तुमच्या पदाचा जो सिलेबस आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे. प्रत्येक टॉपिक जो आहे तुमच्या सिलेबसमधला त्याचं एक विस्तृतपणे असं मी माहिती सविस्तर काढलेली आहे, ती तुम्हाला सांगते. जर तुमची इच्छा असेल की कोणाची बॅच, कोणाचं नोट्स वगैरे काही घ्यायचं नाही, मी स्वतःच ही माहिती शोधून अभ्यास करते, मी स्वतःच वेगवेगळ्या गोष्टी रेफर करते, तर तसंही चालतंय. मी तुम्हाला प्रॉपर आणि मी स्वतः प्रॉपर तुमच्या सिलेबसचा, कारण की अनालिसिस होत होतं त्यामुळे वेळ लागत होता. तर आता आपल्याकडे प्रॉपर आपलं मटेरियल आता तुमच्या सिलेबसनुसार तयार झालेलं आहे, तर ते आपण तुमच्यासमोर घेऊन आलोय. तुमचं मटेरियल थोडं म्हणजे थोडंसं अवघड आहे, थोडं हार्ड आहे. त्याच्यासाठी कोणते मार्केटमध्ये बुक अवेलेबल नाही आहेत. WHO, CDS सगळ्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या अभ्यास करून मला तुमच्यासमोर इथं यावं लागतंय. तर इथं वन्स अगेन सांगते, तुमचा सिलेबस प्रॉपर फॉलो करून मी ही जे ई बुक आहे ती तयार केलेली आहे. तर हे सेशन बघा, तुम्हाला प्रत्येक तुमचा टॉपिक मी व्यवस्थितपणे सांगितलंय की त्या त्या पर्टिक्युलर टॉपिकमध्ये तुम्हाला काय काय करायची गरज आहे. तर लगेचच सुरुवात करूया. तर तुमचा जो नवीन अभ्यासक्रम आहे त्यानुसार तुम्हाला 60 प्रश्न जे आहेत, 60 प्रश्न आहेत, तर तुम्हाला 60 पैकी 60 सुद्धा बरोबर आणायची आता एक टेक्निक आहे ती तुम्हाला सांगते, शेवटपर्यंत बघा. आणि येऊ शकतात बरं का, येऊ शकतात, मार्क्स जाणार तर नॉन टेकमध्ये, कारण की 10-10 प्रश्नासाठी तुम्ही करणारच किती नाही का. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, 60 पैकी 60 बरोबर आणायचे प्रयत्न करायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला 120 इथंच घ्यायचे आहेत. याचं टार्गेट ठेवा दोन्ही पदांसाठी. बघा एरवी आपल्याला 40 प्रश्नांचं असतं, ठीक आहे, नॉर्मली आपल्याला 40 प्रश्नांचं असतं, पण हा एक तुमच्यासाठी खूप चांगला गोल्डन चान्स आहे किंवा एक खूप चांगलं ॲडव्हान्टेज आहे. तर 40 ऐवजी 60चं टेक्निकल आहे आणि टेक्निकल सहसा बाहेर जात नाही, जो टेक्निकल सिलेबस आहे त्याच्यातच किंवा त्याच्यावरच तुम्हाला प्रश्न विचारले जातात. चला तर आपण पुढे जाऊया. सगळ्यांनी study space Marathi application download करा, कारण की तुम्हाला त्या गोष्टीची गरज खूप जास्त पडणार आहे. चला तर हा तुमचा GNMचा सिलेबस आहे, ठीक आहे. तर सध्याला GNM बद्दल ANM बद्दल सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर 2 दिवस त्या फक्त GNM गट क ग्रुप सीचं तुमचं पद आहे, तर तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि मॅथ्स रिझनिंगसाठी फक्त 10-10 प्रश्न असणार आहेत, म्हणजे 40 प्रश्न तुमचे नॉन टेकवर आहेत. आणि आपला महत्त्वाचा विषय, संबंधित विषय, टेक्निकल विषय, तर तो तुम्ही मराठी आणि इंग्रजीमध्ये दोन्हीमध्ये सोडवू शकता. MCQs आहे, 200 प्रश्न असतील, 100 200 गुण असतील, 100 प्रश्न असतील, तर तुम्हाला 120 म्हणजे 2 तासाचा वेळ असेल, तर हे सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. 120 मिनिटं हे लिहून घ्या, ठीक आहे. चला तर आता तुमचा सिलेबस जो आहे तो एवढा ब्रीफ आहे, ठीक आहे. तर याला मी आता थोडंसं तुम्हाला एलॉबरेट करून दाखवते, ठीक आहे. तर हा तुमचा सिलेबस आहे जो NNMC ने दिलेला आहे. Applied microbiology, pathology, pollution introduction, causes, effect, control, nutrition and nutritional assessment, nutrition education, food safety, information and education and communication, behaviour change communication, individual family education, counselling, organization of health care services, epidemiology, vital statistics, communicable and non communicable disease under national health programme, common condition and हे सगळं जे आहे ते प्रॉपरली मी एक्सप्लेन करून घेतलेलं आहे. उगाच हे वाचत वेळ घालवायला नको. तर एक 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 तुमचा टॉपिक जो आहे तो व्यवस्थितपणे मी इथं बायफर्गेट केलेला आहे, तो बघून घ्या, तुमच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. ही PDF तुम्हाला वाचायची असेल तर लगेचच डिस्क्रिप्शनमध्ये, ठीक आहे, पेनचा कलर चेंज करू दे, लगेचच डिस्क्रिप्शनमध्ये असणारं स्टडी ओके स्पेस मराठीचं जे टेलिग्राम चॅनल आहे तर ते जॉईन करा. हे तुम्हाला तिथे दिसेल, मी तिथेच ANM GNM असं टाकेल, तुम्ही जस्ट सर्चमध्ये ANM GNM टाका, तुम्हाला त्याचा प्रॉपरली सिलेबस दिसेल, ठीक आहे. चला तर मग स्टाफ नर्स इथं GNM बद्दल आपण बघत आहोत. तर बघा तर इथं अप्लाइड मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजीमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, तर सूक्ष्मजीवशास्त्र ज्याच्यामध्ये मायक्रोबायोलॉजी, रोगशास्त्र ज्याच्यामध्ये पॅथॉलॉजी याचा अभ्यास करून तुम्हाला विविध सूक्ष्मजीवकामुळे होणारे आजार समजून घ्यायचे आहेत. सूक्ष्मजीवकामुळे होणारे आजार त्याच्यावर प्रश्न येणार आहे. त्याचं निदान काय असेल, टेस्टच काय असतात, त्याची उपचार पद्धती काय असेल, याच्यावर तुम्हाला प्रश्न येणार मायक्रोबायोलॉजी आणि पॅथॉलॉजीमध्ये. तसेच शरीरातील पेशी, त्यांचा ऊती, त्यांचे टिश्यूज याच्यात होणारा बदल हा सुद्धा पॅथॉलॉजीचा भाग आहे. सो तुम्हाला सेल असेल, त्यानंतर टिश्यूज असतील, हे टॉपिक जे आहेत ते करावे लागतील प्रॉपरली. ठीक आहे. तर त्यानंतर सेकंड टॉपिक आहे ओळख, कारणे, प्रदूषण म्हणजेच क्युजेस, ओळख त्याची काय, कारणं काय आहेत, परिणाम काय आहे, त्याच्या नियंत्रणासाठी उपाय काय आहेत. तर बघा, पर्यावरणातील जे प्रदूषण आहे त्याचे प्रकार कोणते असतात, जसं हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, तशा प्रकारे. तर त्याची कारणं काय काय आहेत, का कोणतं कारण आहे ध्वनी प्रदूषणाला काय आहे, हवा प्रदूषणाला काय आहे, जलप्रदूषणाला काय आहे, मानवी आरोग्यावर त्याचे काय परिणाम होतात, पर्यावरणावर त्याचे काय दुष्परिणाम होतात, तर प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण काय उपाययोजना आखल्या पाहिजेत, हे सगळे पॉइंट्स तुम्हाला या प्रदूषण घटकामध्ये अभ्यासायचे आहेत. चला नेक्स्ट तुमचा टॉपिक असणार आहे पोषण, पोषण मूल्यांकन, पोषण शिक्षण आणि अन्न सुरक्षा. इंग्लिशमध्ये बघून घ्या, तुम्हाला इंग्लिशमध्येच दिलेला आहे, दोन दोन वेळा वाचायला मी माझा वेळ वाया घालवणार नाही. ठीक आहे, चला तर इथं बघा भागात मानवी आरोग्यासाठी आवश्यक असलेली पोषक तत्वाची माहिती म्हणजे कर्बोदक, प्रथिन, मेद, त्यानंतर मग खनिज असतील, सगळी सगळी विटॅमिन्स असतील, या सगळ्यांची माहिती आपल्याकडे प्रॉपर पोषणची एक सुंदर अशी 100+ पानाची PDF आहे, ज्याच्यामध्ये तुमचा पूर्ण पोषक घटक कव्हर होऊन जातोय. जशी मी ती PDF आपल्या MPW बॅचमध्ये टाकलेली, सेम सिलेबस आहे, म्हणजे हा घटक सेम आहे. तर पोरांनी अक्षरशः मला पर्सनली मेसेज केले की मॅम खूप छान आहे, तर तो कंटेंट तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. कुपोषणाचे तर आपल्याकडे व्हिडिओज आहेत, कुपोषणाचे क्वाशिओरकर, मरास्मस ह्याच्यावर प्रश्न येणार. त्यानंतर त्याचं मूल्यांकन, लोकांना पोषण आहाराचे महत्त्व समजून सांगणं गरजेचं आहे, डायटिक्स समजून सांगणं, पोषण शिक्षण, अन्न सुरक्षित कसे ठेवावे, या सगळ्या बाबी तुम्हाला याच्यामध्ये विचारल्या जातील. ही गोष्ट अन्न सुरक्षित कसे ठेवावे ही गोष्ट स्टेट बोर्डची आहे. ठीक आहे, तर माहिती आणि शिक्षण आणि संवाद, तर information and education and communication याच्यामध्ये आरोग्याविषयक माहिती प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवणे, त्यांना आरोग्य शिक्षणाबद्दल समजून सांगणे, जागरूकता वाढवणे, आरोग्य सेवांमध्ये संवाद साधण्याचे महत्त्व लक्षात केंद्रित करणे, हे सगळं जे आहे तर या टॉपिकमध्ये असणारे जास्त फॅक्च्युअल नाही, थिअरॉटिकल इन्फॉर्मेशन दिसते. त्यानंतर वर्तन बदल संवाद, तर तुम्हाला याच्यामध्ये सेम वन्स अगेन जो वरचा टॉपिक आहे तशाच काहीतरी पद्धतीचं, तर वर्तन बदल संवाद, बिहेवियर चेंज आणि कम्युनिकेशन, लोकांच्या आरोग्यविषयक सवयी कशा बदलतायत काळानुक्रम, त्यानंतर कशा प्रकारे ते सकारात्मक होत आहेत, आपण सुद्धा कसं आता प्रॉपरली वॉशरूमला वगैरे गेल्यावर हँडवॉश वगैरे करतोय, त्यानंतर चांगलं पाणी पितोय, कळलं, वॉशरूम्स वगैरे सगळं घर वगैरे आपण स्वच्छ ठेवतोय. पहिले बाळांची काळजी तेवढी घेतली जात नव्हती, आता आपण आपल्या बाळांची खूप चांगली आणि खूप व्यवस्थितपणे वॅक्सिनेशन सगळ्या गोष्टी खूप सुंदर करतोय. तर हा एक सकारात्मक बदल आहे वर्तनात. सकारात्मक दिशेने बदलण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संवाद पद्धतीचा अभ्यास याच्यामध्ये केला जातो. वर्तन बदल म्हणजे बिहेवियर चेंज कम्युनिकेशन. तर ज्यांनी नर्सिंग केली आहे तर तुम्हाला हे माहितीच आहे, तुमचं ऑलरेडी हे सगळे टॉपिक्सच आहेत. बघा, हे बऱ्यापैकी तुमचे टॉपिक्स आहेत नर्सिंगचे. आता ॲनाटॉमी असेल, physiology, nutrition, microbiology, biochemistry, sociology, central nervous system, pathology, genetics, paediatrics nursing, child health nursing, mental health nursing. तर हे सगळं तुमचं टॉपिक्स आहेत. आपण हे काढलेले आहे, सध्याला आपण प्रॉपर नोट्स तयार केलेले आहे. तर वैयक्तिक आणि कौटुंबिक शिक्षण आहे, ठीक आहे. तर इंडिव्हिज्युअल अँड फॅमिली एज्युकेशन, व्यक्ती कुटुंबांना आरोग्याच्या विविध पैलू शिक्षित करणे, जेणेकरून ते स्वतःच्याच कुटुंबाच्या आरोग्याची चांगली काळजी घेऊ शकतील. तर फॅमिली हेल्थ किती गरजेची हे तुम्हाला इथे सांगायचं किंवा इथे प्रश्न विचारला जाईल. काउन्सिलिंग आजकाल खूप जास्त लोकांना गरज आहे काउन्सिलिंगची, तर त्याच्यावर तुम्हाला 101% एखाद दुसरा प्रश्न बनणार म्हणजे बनणार. तर रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्याच्या समस्यासंबंधी भावनिक, सामाजिक आणि मानसिक आधारासाठी काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन कसे करावे याचा अभ्यास सुद्धा याच्यामध्ये आहे. गरज आहे काउन्सिलिंगची. बऱ्याचशा रोगाबद्दल खूप चुकीची धारणा असते, त्याच्यामध्ये जो रोगी असतो तो अजून जास्त डिमोटिवेटेड होऊन जातो, होपलेस होऊन जातो. त्यासाठी थोडंसं त्याला काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं आरोग्य सेवांचे संघटन, तर organisation of health care services हे तुम्हाला खूप चांगलं अभ्यासावं लागेल. तर इथं विविध स्तरावरील आरोग्य सेवा कशा आयोजित केल्या जातात, त्यांची रचना कशी आहे, म्हणजे आपल्या देशातील आरोग्य सेवांची रचना कशी आहे ही रचना तुम्हाला माहीत पाहिजे. ऑफिसर्स लेवलपासून खाली स्टाफ नर्सपर्यंत कशी तुमची ही आहे, वेटरन वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत आणि त्या कशा कार्य करतात, प्रॉपर हेल्थ सिस्टीम आपली कशी काम करते, तर ते याचा अभ्यास तुम्हाला याच्यामध्ये करावा लागेल, जे तुम्हाला परत एकदा विचारलं जाईल. नेक्स्ट आहे साथ रोग म्हणजे इपिडेमिओलॉजी. तर मी तुम्हाला इपिडेमिओलॉजीचा हिस्ट्री सकट सगळं देणार आहे, ठीक आहे. हिस्ट्री, इपिडेमिओलॉजीच्या हिस्ट्री सकट मी तुम्हाला सगळं देणार आहे, ठीक आहे. तर लोकसंख्येमध्ये रोगाचा प्रसार कसा होतो, तर आपल्याकडे हिस्ट्री आहे. 14व्या शतकामध्ये एक ब्लॅक डेथ किंवा बुबॉनिक डेथ, त्यानंतर ग्रेट प्लेग, तर ह्या अशा गोष्टी आपल्याला आधीपासून म्हणजे हिस्ट्रीपासून बघायचं आहे सगळं काही, एपिडेमिओलॉजी, मग त्याच्यामध्ये संसर्गिक असंसर्गिक रोग कशा पद्धतीने वाढतात हे सगळं, त्यांनी कारणे कोणती आहेत, त्यांना कसे नियंत्रित केले जाते, या सगळ्याचा अभ्यास आपल्याला या विभागात करायचा आहे. महत्त्वाची आकडेवारी म्हणजे आपल्याला व्हायटल स्टॅटिस्टिकवर 101% 4 ते 5 प्रश्न बघायला मिळणार, कारण की आकडेवारी असतेच असते. ठीक आहे. जन्म म्हणजे हे डेमोग्राफिक स्टॅटिस्टिकचाच प्रकार आहे. ठीक आहे, ते मी तुम्हाला ऑलरेडी नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. मृत्यू कसा आहे, विवाह, विवाहानंतर काय बदल होतं, लोकसंख्याशास्त्रीय घटनांशी संबंधित आकडेवारीचे संकलन, हे म्हणजे एकूण एक तुमचा लोकसंख्या जनगणना हा टॉपिकच आहे इथे. विश्लेषण आणि त्याचा आरोग्य सेवामध्ये कसा वापर केला जातो हे सगळं बघणार आहे. तर व्हायटल स्टॅटिस्टिक म्हणजे तुम्हाला कळणार नाही महत्त्वाची आकडेवारी म्हणजे काय, हे तुम्ही जस्ट टॉपिक बघितला तर तुम्हाला कळणार नाही बिलकुल पण मी तुम्हाला इथं तो टॉपिक पूर्ण बायफर्केट करून देते की व्हायटल स्टॅटिस्टिकमध्ये काय असतं. जन्म मृत्यूची नोंद असते, विवाहाची नोंद असते, लोकसंख्याशास्त्रासंबंधी ज्या महत्त्वाच्या आकडेवारी आहेत तर त्या असतात, विश्लेषण आणि त्या आरोग्याच्या सेवामध्ये कसा वापर केला जातो हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतं. तर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य रोग, once again very very important topic आहे. 101% 60 पैकी मला असं वाटतंय 7 ते 8 प्रश्न या घटकावर पडणारच पडणार. बाकी घटक असे ज्याच्यावर जास्त प्रश्न बनूच शकत नाहीत, पण हा एक असा घटक आहे ज्याच्यावर तुम्हाला जेवढे हवे तेवढे प्रश्न जे आहेत तर ते बनवू शकतात. त्यामुळे हा घटक खूप चांगला करून जा. नॉन कम्युनिकेबल आणि कम्युनिकेबल डिसीज मी तुम्हाला प्रॉपर देणार आहे. एक आणि एक तुमचा डिसीज आहे, व्हिडिओ सकट तुम्हाला ते मिळेल. तर इथं राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत येणारे संसर्गजन्य उदाहरणार्थ TB आहे, मलेरिया आहे, कॉलरा आहे, असंसर्गामध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, कॅन्सर, तर हे जे रोग आहेत या रोगाचे प्रतिबंध, त्यांच्या उपचार पद्धती, त्यांचे निदान हे सगळं आपल्याला या घटकामध्ये करायचं खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही याला किती स्टार मार्क कराल तेवढं करा, कारण की जास्त मार्क, कारण की याचा डेटा ऑलरेडी एक कंपन्यांकडे असतो. आपल्या नॉर्मली वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हा डेटा विचारला जातो, हा घटक असतो. त्यामुळे अशा घटकावर प्रश्न हे जास्तच बनतात जिथे डेटा अवेलेबल आहे तिथे. काही घटक असे असतात त्याच्यावर काही प्रश्न बनवावं हे एक्झामिनरलाही कळत नाही, त्यामुळे प्रश्नांची संख्या सरकते असल्या टॉपिककडे. तर तुमचं सुद्धा काम आहे की असे टॉपिक जास्त करावे. त्यानंतर बघा सामान्य परिस्थिती आणि आपत्कालीन परिस्थिती, कॉमन कंडिशन अँड एमर्जन्सीज. रुग्णामध्ये आढळणाऱ्या सामान्य आरोग्य समस्या नॉर्मली ज्या रेग्युलरली चालू असतात आणि त्यासोबत विविध प्रकारच्या वैद्यकीय आपत्कालीन म्हणजे एमर्जन्सीच्या ज्या वेळा असतात त्यासंबंधी तुम्ही कसे व्यवस्थापन करणं हे सुद्धा गरजेचं आहे.
OT असते तेव्हा कसं असतं, तर सगळं नॉर्मली तुमचं जे काम चालतं, एरवी कसं चालतं, कधी इमर्जन्सी असेल तर कसं चालतं, हे तुम्हाला सांगायचंय. ऑलरेडी तुम्ही एक्सपिरियन्स आहात, कारण की हे पदच एक्सपिरियन्सवाल्यांसाठी आहे. तर मला वाटतं की तुम्हाला अर्धा जो भाग आहे तर तो जमेल, पण अर्धा भाग नाही जमायचं कारण हे टेक्निकल पार्ट त्याच्यामध्ये असतो. तर टेक्निकल पार्ट मी तुम्हाला इथे मदत करते. तर आपत्कालीन परिस्थितीत प्रथमोपचार, first aid in emergency, very very IMP. खरं तर हे तुमचं ॲप्लिकेशन बेस टॉपिक आहे. ॲप्लिकेशन बेस म्हणजे तुम्ही या घटकावर ऑलरेडी काम केलेलं आहे, तुम्ही स्वतः काम केले, पण आता ते तुम्हाला प्रश्न उत्तराच्या माध्यमात विचारलं जाईल, तर तेव्हा ते तुम्हाला जमतंय का हे महत्त्वाचं आहे. तर इथं परिस्थिती त्वरित योग्य प्रथमोपचार कसा घ्यावा जेणेकरून रुग्णांचा जीव वाचू शकेल किंवा त्याची स्थिती सुधारता येईल, हे सगळं आहे आपत्कालीन परिस्थिती. प्रजनन बाल आरोग्य आणि कुटुंब नियोजन, तर हे IMP आहे. तर रिप्रोडक्टिव्ह चाइल्ड हेल्थ आणि family planning, once again very very IMP. याच्यावर सुद्धा 3 ते 4 प्रश्न बनू शकतील. फॅमिली प्लॅनिंग हा भारताचा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. माता बालकांचे आरोग्य IMP question. त्यानंतर कुटुंब नियोजन व्हेरी व्हेरी IMP. लैंगिक आरोग्यासंबंधी पैलू IMPचा आहे, सेक्शुअल डिसीज त्याच्याबद्दल प्रश्न असतोच. तर हे तीनही टॉपिक जे आहेत या टॉपिकमधले, म्हणजेच बघा मी तुम्हाला टॉपिक, त्या टॉपिकमध्ये काय येऊ शकतं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच तुम्हाला हे आवडलं असेल. त्यानंतर बघा तुमचे टॉपिक्स भरपूर आहेत ना, तर तुम्हाला कळणार नाही करायचं काय. तर लैंगिक संक्रमणमध्ये काय काय, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज म्हणजे लैंगिकरित्या किंवा लैंगिक संबंधातून पसरणारे आजार, जसं की SIT आहे, त्यासोबत त्याची लक्षणे काय आहेत, त्याची कारणं काय आहेत, त्याचं निदान, त्याचा उपचार आणि प्रतिबंधक उपाय, या सगळ्याचा अभ्यास आपल्याला या घटकात करायचा आहे. तर सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज म्हणजे आता हेपॅटायटिस बी असेल, एड्स असेल, तेच काही ते. बाल आरोग्य, चाइल्ड हेल्थ, वन्स अगेन त्याची काळजी कशी घ्यावी, त्याचं बाल आरोग्य रोग कसे बघावे, लसीकरण व्यवस्थित झालंय का, त्याची वाढ कोणत्या टप्प्यात कशी आहे, कोणत्या प्रकारचा आजार नाही ना, वाढ बरोबर वाढतीये का, सॅम मॅम सगळं चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर किशोरवयीन आरोग्य, अडल्संट हेल्थ, तर माझा ॲडल्संट हेल्थमध्ये मुलींमध्ये काय चेंजेस होतात, मग फॉलिक ॲसिडच्या गोळ्या लागतात, मग मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होते, तर या सगळ्या बाबी अडल्सन हेल्थमध्ये बघायचं आहेत. अडल्सन हेल्थमध्ये बऱ्यापैकी मुलांचं फक्त ते हार्मोनचं असतं, बाकी सगळी जे पूर्ण हा जो पार्ट आहे तर तो मुलींच्या अडल्सन हेल्थमध्येच आहे किंवा तेच तुम्हाला जास्त मुला-मुलींच्या आरोग्याच्या गरजा, त्यांच्या संबंधित शारीरिक आणि मानसिक समस्या, बदल, निराकरण या सगळ्याचा अभ्यास आपल्याला याच्यात करायचा आहे. त्यानंतर कम्युनिटी हेल्थ नर्सेस विषयी भूमिका, तर हा तुमचा नॉर्मल टॉपिक आहे community health specialization role of community health nurses. तर समुदायाच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कम्युनिटी नर्सेसची विशिष्ट भूमिका काय आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहे, या सगळ्याचा अभ्यास याच्यामध्ये करायचा आहे आणि तुम्ही हा अभ्यास आधीच केलेला आहे. ठीक आहे, हा अभ्यास तुम्ही आधीच केलेला आहे.
त्यानंतर पुढे बघा, समुदाय मानसिक आणि आरोग्य समुपदेशन. तर मेंटल हेल्थ आणि काउन्सिलिंग आहे वन्स अगेन कम्युनिटीला. तर जे समुदायात मानसिक समस्या आहेत, आरोग्य समस्या आहेत, त्याचे प्रतिबंध, उपचार, मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन, हे तुम्हाला परत परत तेच टॉपिक त्यांनी रिपीट रिपीट दिलेले आहेत. आपत्ती व्यवस्थापन, तर डिझास्टर मॅनेजमेंट. आता हा एक टॉपिक जो आहे तो NCERTचा आहे. आता तो इथं का घेतला don't know, we don't know, but आता घेतलेला आहे तर शिकावं लागेल. तर नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती असतील, आरोग्य कर्मचाऱ्यांची भूमिका तुम्हाला याच्यामध्ये समजून घ्यायची आहे. हे तुमच्यासाठी IMP आहे या टॉपिकमधलं. आला तर एखाद दुसरा प्रश्न याच्यावर येईल. आरोग्य कर्मचाऱ्याची भूमिका काय असणार आहे डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये. तर आपत्कालीन परिस्थितीत आरोग्य सेवा कशा द्याव्यात, आपत्ती व्यवस्थापनाची तत्वे, या सगळ्याचा अभ्यास याच्यामध्ये करायचा आहे. ठीक आहे. कार्यप्रणालीचे मानके, स्टँडर्ड्स ऑफ प्रॅक्टिस, नर्सिंगमध्ये कार्य करताना पाळावयाची व्यावसायिक मानके. तर तुम्हाला कोणते रूल्स रेग्युलेशन्स पाळायचे असतात, काय तुमचा पोशाख असेल, कसं तुमचं रुटीन असेल, जेव्हा तुम्ही काम करत असता त्यावेळेला तुम्हाला काय काय तिथे लक्ष ठेवायचं आहे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या मोठी तुमचे स्टँडर्ड्स काय असतील, तुमचे वर्किंग स्टँडर्ड्स काय असतील, तर हे सगळं बऱ्यापैकी वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये स्टँडर्ड त्यांनी स्वतःच्या मनानेही तयार करतात, बट तुमचे स्टँडर्ड असणं गरजेचं आहे आणि ते स्टँडर्ड इथं विचारले जातील. ठीक आहे, चला पुढे बघा. पुढचा इथं घटक आहे समस्या सोडवण्याचा दृष्टिकोन वापरणे, use of problem solving approach. तर हे तर कॉर्पोरेटमध्ये सुद्धा लागतं, सगळीकडेच लागतं की जर एखादी समस्या आहे तर तिला ओळखणं, तिचं विश्लेषण करणं, त्याच्यावर प्रभावी उपाययोजना करणं, हा सगळा दृष्टिकोन तुम्हाला विचारला जाईल. त्यानंतर इथं मॅनेजमेंट, व्यवस्थापन, ज्यात आरोग्य व्यवस्थापन, नेतृत्व, पर्यवेक्षण या सगळ्याचा समावेश आहे. तर हेल्थ सेंटर मॅनेजमेंट असेल, करावं लागतं, हेल्थ सेंटर मॅनेजमेंट, लीडरशिप असेल, हे सगळं सुपरविजन असेल, हे करावं लागतं. जर तुम्ही एखाद्या आरोग्य केंद्रात आहात त्याचं व्यवस्थापन तुम्हाला करावं लागू शकतं, त्याच्या सेवाचं नेतृत्व तुम्हाला करावं लागू शकतं आणि कर्मचाऱ्यांचे पर्यवेक्षण सुद्धा करावं लागू शकतं. वेटरन करतात हे सगळं. तर मग ह्या सगळ्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. चान्सेस अशावर खूप कमी असतात, एखाद दुसरा जास्तीत जास्त, पण जे महत्वाचे असतात, ज्याच्यावर डेटा ऑलरेडी आहे, जे नॉर्मली आपल्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा असतात, ते जास्त करा, त्याच्यावर प्रश्न जास्त बनणार. ठीक आहे, चला तर त्यानंतर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. तर बघा बायोमेडिकलमध्ये तुम्हाला तुमचे जे चार वेगवेगळे डबे असतात, पिशव्या असतात कलरच्या, yellow colour, white colour, blue colour, red colour, तर त्याच्यामध्ये कोणतं कोणतं बायोमेडिकल टाकलं जातं, मग त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, मग जो तुमचा 2016चा रूल आहे तर ते सगळं.
तर मी ऑलरेडी तुम्हाला वेस्ट डिस्पोजलचा एक नोट्स म्हणजे तुम्हाला ते त्याच्यामध्ये डेटा असेल आणि त्या वेस्ट डिस्पोजलमध्ये एक प्रकार आहे म्हणजे घरगुती कचरा, रासायनिक कचरा, कृषी कचरा, वैद्यकीय कचरा असे चार महत्त्वाचे कचऱ्याचे प्रकार असतात. तर त्या चार कचऱ्याच्या प्रकाराची माहिती सुद्धा आहे. त्याच्यासोबत इंडिव्हिज्युअली बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट, वैद्यकीय कचऱ्याची माहिती सुद्धा आहे. तर एवढं सगळं याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर हा तुमचा महत्त्वाचाच टॉपिक राहणार आहे. तर याच्यामध्ये सगळे जे रुग्णालय जैविक कचरा तुम्हाला रुग्णालयातून बायोमेडिकलमधून निघणारा त्याची वाहतूक कशी करायची, विल्हेवाट कशी करायची याच्यावर तुम्हाला प्रश्न असतो. तर बघा आता तुमच्यासाठी एक सुंदर असं सरप्राईज. तर स्टाफ नर्ससाठी सध्याला GNM साठी आणि लगेचच ANM साठी सुद्धा येणार आहे. तर GNM साठी फक्त 199 रुपयामध्ये मी ई बुक देत आहे, ज्याच्यामध्ये तुमचे हे सगळे टॉपिक जे आहेत तर ते डिटेल मी तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेलं आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार हे नोट्स असतील, संपूर्ण तांत्रिक घटक कव्हर आहे, प्रत्येक घटकावर विस्तृत PDF notes तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. फक्त 299 रुपयामध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करते. आता एक लगेचच तुम्हाला ह्याच्यामध्ये काही टॉपिक्स मिळतील आणि 2 ते 3 दिवसानंतर आता अभ्यास करायला काही टॉपिक्स आणि 2 ते 3 दिवसानंतर अजून टॉपिक्स तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड होताना दिसतील. तर सगळ्यांनी Study Space Marathi ॲप्लिकेशन जे आहे आपलं लक्षात ठेवा, application study space Marathi, okay, ठीक आहे. किंवा या लेक्चरच्या खाली सुद्धा लिंक असेल आपल्या, ओके, या लेक्चरच्या खाली सुद्धा लिंक असेल ॲप्लिकेशनची, तर तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि बॅच घ्यायची. तुम्हाला ही बॅच स्टडी स्पेस मराठीवरच दिसेल, कळलं? बॅच म्हणण्यापेक्षा हे नोट्स, ई बुक तिथेच दिसेल, ई बुक घ्यायची, सगळं काही तुम्हाला त्याच्यामध्ये मटेरियल मिळणार आहे आणि एक्झामपर्यंत त्याच्यामध्ये ॲड होत जाणार. आपल्याला जर जमलं तर टेस्ट सिरीज सुद्धा आपण करणार आहोत, पण मी याची प्रॉमिस करत नाही, पण तुम्हाला चांगलं ई बुक द्यायची प्रॉमिस मी नक्की करू शकते, ती सुद्धा अगदी अगदी माफक दरामध्ये, फक्त माफक दरामध्ये. तर जे जे तुमचे सगळे मित्रमंडळ असतील तुम्ही त्यांना सांगू शकता, ठीक आहे. चला तर thank you so much, थांबूया इथेच. सगळ्यांनी Study Space marathi आपलं जे यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करा आणि ही जी नोट्स आहे तर ती समजून घेण्यासाठी, प्रॉपर वाचण्यासाठी study space Marathi Telegram channel join करा, ही PDF तिथं शेअर होऊन जाईल. चला तर thank you so much once again.